जय शंभो शिवशंकर हर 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 महादेव परमेश्वरा शंकर पांडुरंगा. साथ दे रे बाबा. देवा पांडुरंगा विठ्ठला. जय श्री गुरुदेव दत्त भगवंता. चुकलं वाकलं माके असो. जय श्री गुरुदेव दत्त. हे बालक का बसलाय बघतो महाराज, बघितल्याशिवाय तर पर्याय नाही. बालका काय इथं बसला, काय तुला त्रास काय, प्रॉब्लेम काय, काय असलं तर सांग, बोलल्याशिवाय तर कळणार नाही.
कोण महाराज आहेत का काय?
हा हा बोला बोला, महाराज आहे पण बोला
हा, अहो काय तुम्ही बोलणार आहे महाराज? महाराज माझी लय बेकार अडचण आहे, बेकार परिस्थिती आहे.
काय आहे फक्त सांगा.
अहो सगळीकडे इकडं तिकडं कामधंदा केला काय रुपया राहिना. या शेतीत जटलो पीक पाण्याला येस नाही, काय करायचं काय? हा
तुमची समस्या काय फक्त मला सांगा, मी सोडवून देणार.
अहो शेतीत पीक पाणी आहे ना, पैशाला पैसा राहिना, काय करायचं काय? भांडण तांडण होतंय. हा
मी सांगतो, ऐकणार का तुम्ही?
बोला की, बोल बोला महाराज.
पहिला मुद्दा, तुमच्या शेतीत कमी पिकल नाही तर जास्त पिकल, पण भांडणं काय करू नका.
बर बोला की महाराज. हा बरं बर. हा अहो हो, पण हे भांडण होतंय ह्याच्यावर काय उपाय महाराज?
भांडणानं काय होतं, वादविवाद होत. अहो हे जर कारणीभूत कोणतरी असेलच ना.
मग तीच की काय होईल नेमकं काय आहे का तुमच्याकडे काय तसलं काय?
भांडणाव नाही, तुम्ही कुठल्या ह्याच्यावर सांगा, पण ते भांडणाव नाही.
शेतीत बी पीक पाणी आहे ना. हा हा
बरोबर आहे, ती घरात तकतक वाढले की शेतीत अडचणी निर्माण होते त्यात नाही.
हा बर शेती पाणी पिकलं काय पिकलं, फळं फिळं फुलं, हा ही जर पिकलं तर तुमचं ही सगळं चालणार.
ह्या का
हो हा
बरोबर आहे की, पण माझ्या म्हणण्याचा उद्देश कसा आहे बघा,
हा
माझ्याकडे जावं नाही तर आणि कोणाकडेही जावं, पण मला एवढंच म्हणायचं आहे,
बर हं
भांडणं करू नका.
बर.
आणि जरी भांडणं केली तर वादविवाद निर्माण जास्त होतो.
अहो भांडण झाल्यावर वाटतंय की तसायला भांडाय न ग, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे.
हा, जेवढं जेवढं गोड बोलून जेवढं गोड बोलून तुम्ही जी
भांडण झाल्या वाटतंय.
शेतीतलं काम करून घेताय, असं भांडणं करून होऊ शकणार नाही.
हा हा. अहो गोड बोलूनच क- परत कडूपणा होतोय. मग नेमकं करायचं काय महाराज? सांगा काय असलं तुमच्याकडे तर. हो
अहो, तुमच्या सांगा तर माहिन कशाला बघ हे करताय हे?
आता कसली बोंब आहे? हा?
म्हणजे आम्हाला सांगायला होता करायचे काय महाराज, आम्हाला महाराज म्हणताय तुम्ही होय.
काय हा हा?
पण असं काय करू नका.
हा.
पण माझ्या म्हणण्याचा उद्देश एकच एवढा आहे, अंगात तुमच्या तेडा आहे.
बर आहे का? मग ह्याच्या उपाय काय आहे का तुमच्याकडे?
उपाय काय नाही, गप बसणे गप खाणे, डोक्याला टेन्शन घ्यायचं नाही.
हा अहो टेन्शन घ्यायचं नाही तर ते नाही टेन्शन घेतलं तर मग होतच नाही ना काय.
व्हायला काय गोड बोललं की वरचं पाखरू खाली येतंय.
हा खाऊन जर ग- बसायचं नाही, टेन्शन घ्यायचं तर मग रानातली कामं कशी करायची? चार रुपये कुठनं यायचं?
हो तुम्ही जे म्हणताय का नाही ते बरोबर आहे.
हं. त्या मंदिरा पुढेच बसलोय, दिसली सावली चांगली, आपलं बसावं.
अहो जो हिता आलाय का नाही तो नाराज होऊन कधीच गेला नाही.
हा. आयला मग चांगलं झालं महाराज, तुमच्या तोंडात साखर पडू.
पण काय सांगितलं तर ऐकलंय पाहिजे.
येस आलं तर. हो
अहो देणार तुम्हाला दहा वेळा आपण यश देणार.
बर बर. अहो तुम्ही जर आम्हाला यश दिलं हा तर आम्ही तुमची सेवा करू, सेवा करून तुम्हाला मेवा मे- घालू. हा हा
बरोबर आहे, आम्हाला काय देऊ नका. त्या भगवंतासाठी तुम्हाला काय करायचं असेल ते करा, पण आम्हाला काय नको.
हो करू, पण काय करायचं नेमकं सांगितल्याशिवाय.
काय नाही, तुम्ही आपलं तुमचं जर चांगलं झालं तर आपलं एक पाच गुरुवार आपलं उपवास करा आणि ते दत्ताच्या मंदिरात आपलं अभिषेक घाला.
हा हा बर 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 चालेल. महाराज तुम्ही सांगितले का नाही पाच उपास?
बोला.
हा पाचच्या ऐवजी दहा करतो.
हा बोला की.
हो पण येस द्या, येस द्या महाराज.
दहा बालक, हा
हो दत्ताचा भक्त म्हणून मी सेवा करीन. हो चालतंय.
बापू आल्या का तुला रानावानात का मी तिकडे किती हुडकला रे.
दहा दहा उपवास करू नका, फक्त तुम्ही उपवास करा.
आर हा.
मळ्याकडे गेलो, परत त्या वरच्या आळीला गेलो, तर तू इकडे येऊन बसलाय तुम्ही.
अरे काय करायचं बाबा, डोकं भणानलंय सगळं हे झालंय.
तो काय तुझं झालं डोकं बनायला?
काय काय बाबा, काय काय
अडचण आली तरी भ्यायचं नाही.
हा
काय करायचं बाबा आता? हो
एवढं काय नाराज झालाय तू? कसल्या गोष्टी झालाय?
नाराज म्हणजे बाबा कुठं काय आता, काय येस नाही काय नाही, सगळं तारांबळ सगळं तिथली तिथं भांडण तलान.
हा होय
हा काय केलं तरी त्याचा उपयोग नाही. म्हणून आपल्या इथं वाटलं देवाळ दिसलं, उंबराच्या सावलीला बसलो.
हा
महाराज बी तिकुंडा चालू आलं, चालून आलं.
जय श्री गुरुदेव.
लगा महाराज कुठला आहे?
हा आयला महाराज वाईट चांगला इथं, त्यांचं मला पटलंय वाईट.
नागपूरचा का तिथला? नाशिकवर नाही आल्या ते या
नाशिकवरून
लय जत्रा आली या दौरी आता इकडे फिरणार.
आपल्या डवऱ्याचं हे असलं तर कसं असलं काय जमत नाही.
आला का नको कसं मग
मग
आपण फक्त श्री गुरुदेव दत्त.
दत्ताचं बघतायत वय?
हा दत्ताशिवाय आपल्याला जमत नाही.
मी म्हणलं का आपलं नाताचं बघताय कोण. बर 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 बर.
मग बापूने काय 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 म्हणतात महाराज, काय म्हणतात तुला?
त्यांना बोललो,
काय बाबा आता उपास करायला सांगितल्या तर पाच त्यांना गुरुवार धरायला सांगितल्या तर हो धरायचं आणि बघू आता काय फरक पडला काय पडला तर मग.
बर
हो हा
बर बापू, अरे उपासाने आणि तापासाने कुठं फरक पडलेला बघितलाय का?
बर का नाना, महाराजांचं मला वाईट चांगलं वाटलं र, वाईट समाधान वाटलं, म्हणून आता उपास धरावा असं वाटतंय.
हा बर.
मी आता जिद्दच करतो, उपासच धरतो.
उपासाने आणि तापासाने आपल्यावरचे दूर संकट होणार आहे ते का?
अरे काय करतो आता, इतक्या दिवस झटलो झुंजलो शेती केली पण काय फरक पडाना. हो आता महाराजांचं वाईट बरोबर योग्य वाटतंय मला.
होय, म्हणजे उरुसपणाने न्याने शेती कुठं वाटलेली बघितली का?
हो
हा, स्वतःच कष्ट हे महत्वाचं आहे बापू.
अरे काय नाही मला वाट आयला खरं आहे नाना तुझं बी.
हा मग असा विषय आहे ना,
हो हं? अरे हाय म्हणणं बरोबर, पण त्याचं बी वाईट, अरे त्याचं बी म्हणणं वाईट मला पटतंय रे.
कष्टालाच फळ असतं ना. आहे की, बरोबर आहे की, ते म्हणणं पटवायचं उगाच तुला बोलतो या.
हं? नाही नाही हम्म.
हा असा विषय होतोय ना.
हम्म.
तुमचा जर विश्वास असेल तर ह्या भगवंतावर तर कधीच तुमचं हे होणार नाही.
बर
फक्त विश्वास ठेवा, तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही.
ठीक
हे आपलं आशीर्वाद आहे तुम्हाला.
ठीक आहे ना,
चुकलं वाकलं कधीही माघारी या तुम्ही, पण ह्या वाटेने जाताना ह्या भगवंताला तुम्ही विसरणार नाही, ही जी गॅरंटी फक्त आपली आहे.
चालतंय चालतंय, यश दिलं म्हणजे बास झालं, काय नाही.
तर आम्ही जातो आमच्या ठिकाणी, असला तुमचा विश्वास तर या.
चालतंय, जावा जावा पाण्यावर जावा जावा.
हो, तशी काय अडचण नाही बघा.
आयला आता नाना बी सांगतोय बघ, नानाचं ऐकावं का या महाराजांचं ऐकावं, बघू काय आहे ते.
बर. हम्म.
जय गुरु दत्त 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 दत्त, जय गुरु दत्त दत्त दत्त. महाराज पाया पडतो तुमच्या बी दत्ताच्या बी. हो द्या आशीर्वाद, चांगलं व्हावं द्या. हो
जो हे तर माणूस आला त्याचं कधीच हे होत नाही.
बर बर वाहून द्या चांगलं तुमच्या जिभेला येस येऊ.
अरे बापू, अरे देवळात गेलता होतं का महाराज, काय म्हणलं मग?
आ काय म्हणतोय नाना? अरे म्हणलं महाराज म्हणलं चांगलं होईल बाबा. हो
अरे बापू, अरे तुला मी जीव तोडून सांगतो या, मी जेवढं तत्वज्ञान तुला एवढं सांगून सुद्धा तू अंधश्रद्धेवरती विश्वास देतोय का त्या गोष्टीचा?
हा अरे काय माझं डोकं चाला ना बाबा, काय सांगायचं.
हा, अरे ही काय मी गोष्टी सांगते रे तुला, ती तसंच ऐकत बसलाय जोय तू त्यात.
हा
ला, हाय गाड्या, तुझं म्हणणं बराबर आहे. का
मग उठ की जोमानी आणि कष्ट कर.
काय नाही गाड्या, आता या शेतीत का नाही कष्टाने काम करून घाम गाळूनच कमावतो.
हा का देव तुला घास आणून भरवायचा आहे तोंडात तुला?
अरे कसा घालल बाबा, आयला ती वाईट बुरळ पडल्यावानीच वाटलं रे मला.
हा आ, तसेच महाराज लोक करते ती.
बर बर बर, त्यांचं पोट पाणी चालायसाठीच करत असतील का रे?
हा नाही नाही करते करते तर हा तसाच विषय आहे त्यांचा.
ना ना, बराबर आहे बराबर आहे. हा हे जाम दिदी सोडून आता नव्या जुमाने हे करतो, शेतीत काम करून घाम गाळून कष्ट करतो.
बस महाराज असंच केलं पाहिजे तो.
हा करणार करणार आता.
हा हा त्यांच्या अजिबात विश्वास द्यायचा नाही.
आणि असली जर आली पुढं तर गाड्या काय माझं विश्वास नव्ह, त्यांना ताणूनच काढतो.
मग काय ते ते आपलीच पाय मुरगळ करायला बघते ती आणि त्यांचं पोट भरायला बघते ती बघ.
हा बराबर आहे बराबर आहे. अरे तर येडाय कशी नाही काय नाही गाड्या ना, आता तो माझं डोळं उघडलं गाड्या.
हा नाही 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 बरोबर आहे.
आता गाड्या तसल्या विश्वासच ठेवणार नाही.
विश्वास ठेवायचा नाही बाबा, बराबर आहे माझं.
बरोबर आहे बाबा तुझं तुझं बरा लय टायमावा आला, नाही तर माझं पाक विषय संपला असता.
हा अरे बाबा असलीच घरदार लुटून नेतील सगळी तुझी.
अरे तसंच झालं बाबा, उपास तापास.
हा शेती सुद्धा तुला इकायला लावतील असलं महाराज आहे ते.
होय होय बराबर आहे बराबर आहे, काय नाही.
हा म्हणून जास्त लक्ष त्यांच्याकडे द्यायचं नाही.
आव आता तुझ्या सांगण्यानं विषय सोड.
श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी.
बराबर आहे तुझं बाबा, बराबर आहे
हा जोमाने उठ, आपलं कष्ट कर, आयुष्याचं तुझ्या कल्याण होईल सगळं.
बराबर आहे बाबा.
हा हो मग काय ना, कष्टाने समाधानच मिळतं माणूस, बरोबर.
कष्टातच यश आहे, जय आहे. हो, आणि समाधान बी मिळतंय रे. हा हा बराबर आहे. आता मा आता का नाही मी पुरे डोक्यातनं काढून टाकतो ते आमकान महाराजन तराजन काय नाही.
नको नको नको, अजिबात कुठल्या महाराजांकडे जायचं नाही, काय नाही.
हा, हा. काय नाही काय नाही. अरे हीच खरी काळे आहे आपली शेती, हीच काळे आहे येडे.
बरोबर आहे की काय आहे ती, बरोबर आहे की.
हिला जतून ही करणार आता धंदा.
चालते चालते चालते.
हो चालतंय चालतंय.
हा हा
हो. नमस्कार मित्रांनो, मी जी काय मगाची वा वाईट कृत्य केलं किंवा महाराजांच्या नादी लागून उपास तापास करून, हे आताच्या युगात विज्ञान विज्ञान युगात चालत नाही. आताच्या विज्ञानात प्रगती केली पाहिजे, शेती केली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. हा काय म्हणायचं आहे नाना तुला?
बरोबर आहे, बरोबर आहे, आहे बरोबर आहे,
हा आणि शिक्षण हे महत्वाचं आहे. हा की चालत नाही आता असली फसवागिरी.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा हो हो हो. नमस्कार मित्रांनो, मराठी तडका या चॅनलच्या माध्यमातून आजचा भाग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की आम्हाला कळवा.